आई भवानी मातेच्या कृपेने आज माझा पहिला घरगुती आठवणीचा व्हिडिओ तुमच्यासमोर, वांग्याची भाजी, बिट्ट्या आणि वरण-भात. सगळ्यात पहिल्यांदा मी वांगे चिरायला घेतले. नशीब म्हणायचं, वांग्यातून एकही किडा निघाला नाही. हे वांगे चिरताना एकदम लहानपण आठवलं. आजी बसलेली असायची ओट्यावर, एका हातात पातं, दुसऱ्या हातात वांगे आणि बरोबर आम्हाला सांगायची, बघा हो, वांग्यात जर किडा निघाला तर समजायचं त्यात जीव आहे. वांगे चिरल्यानंतर मिठाच्या पाण्यात ठेवले की ते काळे होत नाही आणि चवही टिकते. मग घेतलं आपलं पीठ भिजवायला. गव्हाचं पीठ घेतलं अगदी भरदार, त्यात थोडासा रवा टाकला म्हणजे चव येते कुरकुरीत आणि त्यात मी घातला ओवा. हो, छोटासा पण जबरदस्त. ओवा घातल्याला विसरू नका, चवही येते आणि पोटही हलकं वाटतं. तेल एकदम शेवटी आणि तेवढंच टाकायचं जेव्हा पीठ हातात घेतलंस आणि मुठीत धरलं तर ते अगदी घट्ट बसलं पाहिजे. आता छान पाणी घालून हलक्या हलक्या मळून घेतलं आणि एक संद गोळा तयार केला. सगळी घटक मिसळली की मग त्याला थोडा वेळ दिला जातो विश्रांतीसाठी. आता पुढे जेवणाचा आत्मा म्हणजे वरण. तुरीची डाळ घेतली, दोनदा नीट धुतली, कुकरमध्ये डाळ टाकली, थोडं हळद, थोडं तेल, मग त्यावर झाकण लावून दिलं तीन शिट्ट्या. शिट्ट्यांवर नाही राहायचं. डाळ शिजली की कुकरला गंध सुटतो. तो गंध ओळखायला शिकायचं की मग खरा स्वयंपाकाची सुरुवात होतो. आता मी तुम्हाला तीन प्रकारांनी बिट्ट्या कशा करायच्या त्याची पद्धत सांगते. बिट्ट्यांचा गोळा करणं म्हणजे फक्त पीठ मळणं नाही, ते एक संवेदन आहे, एक आठवण आहे. माझी आजी म्हणायची, बिट्टीसाठीचा गोळा मळताना हातात चव नको तर आठवण पाहिजे. हात थोडा गरम असला की पीठ जास्त मऊ होतं आणि मन शांत असलं की बिट्टी छान लागते. तेव्हा आजसुद्धा गोळा करताना माझ्या मनात तिचं गाणं वाजतं, लहानशी बिट्टी, मोठं प्रेम, हातात मळलेलं सगळं जग जणू. आता झाला छान गोळा तयार. इडली पात्र आधीच तयार ठेवलं, त्याला छानसं तेल लावून घेतलं म्हणजे बिट्ट्या चिटकणार नाही. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता दहा मिनिटांनंतर गरम वाफेसोबत बाहेर आला चविष्ट ओव्याचा सुगंध, कणकेचा गोडसर गंध. आता ह्या गरमागरम बिट्ट्या मी कात्रीने हलक्या हाताने कापून दाखवते. तुम्ही बघू शकता, एकावर एक चढवलेल्या त्या लाटा, जणू एखाद्या कलेचं काम वाटतंय. आता कढईत तेल गरम करायला ठेवलंय आणि बघा, तेल एकदम छान तापलंय. तेव्हा त्यात टाकल्या बिट्ट्या, सावकाश, काळजीपूर्वक. आता ऐका तो आवाज. हा आवाज म्हणजे माझ्यासाठी चविष्ट आठवणीचा संगीत संग्रह. तेलात टाकल्यावर बिट्टी हळूहळू फुलते, तिचा रंग बदलतो, हलकासा सोनेरी, मग जरा खरपूस. बिट्टी खरपूस झाली की तिला स्वतःचा सुवास असतो. आणि खरंच घरभर दरवळतोय तो वास, ओव्याचा, कणकीचा आणि थोडा आठवणींचाही. एका मागोमाग एक बिट्टी तळते, ती रंग बदलते, कुरकुरीत होते आणि मला वाटते, याहून सुंदर क्षण स्वयंपाकघरात असतो का?
ही आहेत माझ्या घरच्या हातच्या बिट्ट्या. तळताना जसा सुवास दरवळला तसाच आता मन आनंदानं भरून आलंय. आता बघा, माझी डाळ एकदम मऊ शिजून तयार झालीये. जणू प्रत्येक दाणा शिजता शिजता आपला सगळा थकवा विसरून गेला आहे. हळूच त्यात टाकली थोडी हळद, थोडं मीठ, अगदी चवीनुसार. तुम्ही बघू शकता किती छानसं वरण तयार झालं आहे. चला, आता भात लावायला घेतलाय. छान पांढरेसे तांदूळ निवडले. प्रत्येक दाण्याला आपली जागा, आपली स्वच्छता आणि छान धुवून घेतले आणि कुकरमध्ये लावून दिले. आता करूया मसाल्याची तयारी. थोडंसं जिरं, थोडंसं दाणे, हिरव्या मिरच्या आणि भरपूर कोथिंबीर या सगळ्यांनी मिळून बनतो एक खास घरगुती मसाला. आता कढई ठेवली आणि त्यात गरम केलं सुगंधी तेल. तेल तापलं की लगेच टाकली मोहरी, जिरं, तडतडली आणि घरात दरवळ भरला. मसाला टाकला आणि छान भाजून घेतलं. थोडं लाल तिखट, हळद, मसाला आणि खडा मसाला टाकून दिला आणि टाकली थोडीशी कसुरी मेथी. आता मसाला छान परतून घेत आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता, पूर्ण घरभर सुवास दरवळला आहे या मसाल्याचा. आता जसा मसाला छान परतून झाला तेव्हाच त्यात टाकली ताजी तवाणी वांगे. एक एक तुकडा जणू मसाल्यात अलगद मिसळला. मग झाकण ठेवून दिलं आणि मग झाकण ठेवल्यावर त्यावर टाकलं थोडंसं पाणी. जसं पाणी गरम झालं ते गरम पाणी लगेच आत टाकून दिली वांग्यावरती आणि मग नंतर छानपैकी झाकण ठेवून दिलं. एकदा माझ्या आजीकडे आम्ही जेवायला गेलो होतो. आजीनं अगदी मन लावून वांग्याची भाजी केली होती, पण मला वांगेच आवडायचे नाही. मी थाळीतलीही भाजी बाजूला करून फक्त भात खायला घेतला. तेवढ्यात आजी म्हणाली, अगं भाजी खा गं, मी तर आवळून आणली वांगी मार्केटमधून. मी म्हटलं, आजी मला वांग्याची एलर्जी आहे. ती ऐकून आजी म्हणाली, बघ वांगं काय म्हणते, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि हीच मला नको म्हणतेय. तेव्हापासून मी ठरवलं वांग्याशी भांडण नाही करायचं. भाजी असो की आयुष्य, जे प्रेम करतं त्याला नको म्हणू नये. आता सगळी चव, मसाले आणि वांगे एकमेकांमध्ये जणू प्रेमात पडले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. झाकण उघडताना असा वास आला की फ्राय पॅनमध्ये लग्न लागल्यासारखं. बघा ना, वांगे मस्त मऊ शिजलंय, मसाला चांगला तेल सुटून आलाय आणि झणझणीत वासाने तर घर दरवळलंय. ही भाजी आता फक्त खाण्यासाठी नाही तर थेट ताटात स्पॉटलाईट घ्यायला तयार आहे. तुम्ही बघू शकता आपला भात पण छान शिजून झाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक, एक कमेंट आणि चॅनलला दिलेलं सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोठा मोठा हौसला आहे. तर प्लीज सपोर्ट करा गाईज.